नाशिक शहरात प्राणघातक शस्त्र बाळगून आयुक्तालय हद्दीतील विविध ठिकाणी दहशत माजविणाऱ्या इसमांवर कठोर कारवाई करण्याबाबत नाशिक पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी सूचना दिल्या होत्या. त्याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट दोनच्या पथकाने धारदार तलवार घेऊन दहशत निर्माण करणाऱ्या एका आरोपीला धारदार शस्त्रासह ताब्यात घेऊन त्याच्या विरोधात कारवाई करण्यात आली आहे. याच अनुषंगाने दिनांक एकोणावीस नऊ दोन हजार पंचवीस रोजी गुन्हे शाखा युनिट दोन कडील अधिकारी व अंमलदार हे अशा व्यक्तीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार चंद्रकांत गवळी व महेश खांडबाले यांना गोपनीय माहिती मिळाली. माहितीप्रमाणे सहावी स्कीम सिडको नाशिक येथे एक इसम हातात तलवार घेऊन फिरत असल्याचं निदर्शनास आले. सदरची माहिती प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर त्यांना देण्यात आली. त्यांनी तात्काळ मार्गदर्शन करून पथके रवाना केली. या पथकामध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सुहास क्षीरसागर, चंद्रकांत गवळी, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबाले हे सहभागी होते. सदर ठिकाणी सापळा लावून दिलेल्या वर्णनानुसार एक इसम संशयितरित्या फिरताना आढळून आला. त्याला ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी त्याचे नाव तुषार संतोष सहस्त्रबुद्धे, वय वर्ष वीस, राहणार M I G building number तीन, सहावी स्कीम सिडको नाशिक असे सांगितले. त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे एक हजार रुपये किमतीची धारदार तलवार मिळून आली आहे. ती पंचनामा करून ताब्यात घेण्यात आली. महेश खांडबाले यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपीला पुढील कारवाईसाठी अंबड पोलीस ठाण्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी गुन्हे शाखा युनिट दोनचे प्रभारी अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक डॉक्टर समाधान हिरे, सुहास क्षीरसागर, नंदकुमार नांदुर्डीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश बोडके, वाल्मिक चव्हाण, महेश खांडबाले, सुनील खैरनार अशांनी ही कामगिरी केली आहे. Lokshastra News साठी बंटी आडाव, नाशिक.